मित्रांनो, आज 6 जुलै, वार रविवार.
इसका दूध देली 12 लिटर कच्च्या.
बऱ्याच दिवसानंतर आज नांदेड कामठा म्हशीच्या बाजारामध्ये आपणास घेऊन आलो आहे.
6 लिटर.
दादा, किती दिवस झाले जनलेली आहे?
तिला 2 दिवस झाले.
जाफर किती आहे वेताची?
आता हे तिसरं आहे.
कच्चं किती आहे दुधीला?
कच्चं 12 आहे तिला, 6-6.
6-6 लिटर दूध आहे. काय किंमत ठेवली तिची?
किंमत तिची आहे 1.70.
1.70. काय पुढे दुधाची गॅरंटी?
8-8 लिटर देते.
8 लिटर देईल टाईमला.
हो.
बर, कासाला का आहे?
खाली आहे.
हिचे काय सांगितले?
हिचे 1.60.
1.60. हिच्या कासाला खाल्यात?
हिला 2 रोज झाले हल्या.
2 रोज झाले. हिचं कच्चं किती आहे दूध?
5-5 द्यायली आता.
5-5 लिटर द्यायला. बर. आता कशा कशाची गॅरंटी राहिली इलेल्या म्हशीची?
आता काय नाही, तिचं झाड पैडा अंगाय फिंगाय सगळं मिटलं तिचं, काही टेन्शन नाही.
सगळं झालं, मिटलं. आता दुधाचं फक्त
दुधाचं 5 द्यायली कच्चं. ही गाभण आहे, 6 दात.
कच्चं आहे ते सांगून. किती दिवसात गाभण?
8 दिवस घेते.
8 दिवस घेते. हिची काय ठेवली किंमत?
हिचे 1.80.
1,80,000 रुपये.
6 दात.
6 दातमध्ये 10 दिवस घेईल खाली होण्यासाठी. या जाफरचे 8 दिवस.
हे बी 8 दिवस घेते.
हिचे काय सांगितले?
1.40.
हा, 1.40 सांगितले.
1.40.
बर, हिचे
हिचे 1.30.
1.30. किती दिवस राहिले?
8 दिवस.
8 दिवस राहिले. हे पलीकडे
ती 5-6 दिवस घेते.
6 दिवस घेईल. तिची किती दिवस?
गाभण आहे.
बरं बरं. तिची किंमत?
दूध 5-5. किंमत तिची 1.10.
गाभण किती दिवसाची गाभण आहे?
8 दिवस.
8 दिवस राहिले. बरं बरं. 5 लिटरची गॅरंटी.
हा, ही 4-4 देते.
4-4. हिचे किती दिवस राहिले?
हिचे 2-3 दिवस घेते.
3 दिवस. हे
ती बी 2-3 दिवस घेते, 6 दिवस.
6 दिवस. हे जाफरचे
तिचे बी 1.60.
किती वेळा दुपत्या ना असेल?
ती आता चौथं आहे पोटातलं.
तर 5 दिवस आले. 1.60.
हो.
बरं, दुधाची काय खात्री?
6-6 आहे.
बघून घ्या. विलास पवार ना?
हा विलास.
विलास पवार यांच्या दावणीला कच्च्या लागलेल्या काही म्हशी, कच्च्या वेणाऱ्या आणि कच्च्या वेलेल्या, 8 दिवस झालं वेलेल्या आणि 8 दिवसात वेणाऱ्या म्हशीची दावण आहे मित्रांनो.
कवळ्या.
जवळपास 10 एक म्हशी हाता, 10 म्हशी हाता.
हो.
तुमचं नेहमीसाठी कुठं राहते? वसमतला दावण.
वसमत.
बरं, खात्रीनं भरोशाने भेटतात म्हशी.
भरोशानं भेटतात.
सालाचे 12 महिने म्हशीच भेटते.
हो, 12 महिने कधी बी या म्हशी.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
98 22 92 41 84.
98 22 92 41 84. सर्व खात्रीशीर देणार म्हशी, गॅरंटीवर.
खात्रीशीर देणार, काही फॉल्ट निघाला तर वापस दुसरी बदलून मिळेल.
बर बर, छान. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर किमतीत कमी रमी होईल.
कमी रमी भेटून जाईल काही.
ठीक आहे, पाठीमागून दाखवू द्यायचे दावून बघून घ्या मित्रांनो. जाफर आहे, चौथ्या वेतान आहे, बघून घ्या. पाठीमागून सडा कासाला शेपटीच्या गोंडे पांढरे हातात, बघून घ्या म्हशी.
हे एकदम माली असलेली म्हैस आहे जाफरमध्ये मित्रांनो, बघून घ्या. शेपूट गोंडे सगळ्याच आहेत पांढऱ्या.